वडिलांचा पासष्ट वा वाढदिवस आहे ना, त्यामुळे पासष्ट दिवे केले आम्ही आणि त्यांचं औक्षण केलंय. साईडने सुटलाय तो.
ते दिदीने सांगितलं.
मी आली हॉस्पिटलमधून, पण डॉक्टर काही मिळाले नाही मला. ते बोलले उद्या या. पण आता आम्ही ना बर्थडे सेलिब्रेशन करून घेतो. केकला आहे ना क्रश लावायचा आहे. बॉटल सुद्धा मला उचलता येणार नाही साक्षी.
मी आले ना.
ते बघ, बॉटल सुद्धा उचलू शकत नाही, इतकं माझा हात दुखू राहिला आहे. साक्षीला बोलली तूच कट कर, कारण मला येणारच नाही कट करता. त्याच्यामध्ये असं हाताव तळ हाताव काढ. हां हां आणि बटर पेपर काढ आणि परत जसाच्या तसा ठेव. काय ग,
कट कर बरं का माझा, असं दोरीने कट कर ना, असं दोरीने ओढून घे ना.
दोरीने नाही जाऊ दे, सूर्य आहे ना.
सुरी मोठी का?
काय म्हणते?
धार आहे का?
नव्हता ना डॉक्टर, नाही भेटला, उद्या येणार आहे.
ती दे का तिला?
ठेव इथं खाली बटर पेपरवर. छान झाला ना, मस्त जाळी जाळी पडली ना, मस्त जाळी पडली. अंधार सोडते थोडंसं. हां टाक आता.
घे ना, असं चमच्याने लाव सुरीने तू असा पसरून दे.
नाही काही गरज नाही, असा वाटला तरी का ग, हो आपोआप
मध्ये जाईल तो.
अगं असं पूर्ण केकला घे ना पसरून.
आपोआप जिरल तो, केकमध्ये जिरपतो अगं तो, मग टेस्ट लय भारी येते त्याची. जास्त कडाने बाहेर येईल मग परत.
बस
नाही तर टाक थोडासा अजून, तो ना त्यात जिरतो केक.
बस झाला, भरपूर झाला.
हां इथं टाक ना, इथं इथं थोडं राहिलंय.
सुरीने कर ना.
मी क्रश आणला तो थोडासा घट्टच होता. राहू दे राहू दे, नको सुरी नकोच फिरू. सुरी तिकडं ओढ अजून, म्हणजे तो ह्या केकला मध्ये जिरपून जाईल. हं धर टेस्ट लाग खाय.
कसं झालं सांगू का?
सांग कसं झालं.
ठेवून देऊ का याच्यावर?
एकदम स्पंज असं, एकदम म्हणजे तोंडात घातलं असं चावायची गरज नाही, एकदम मऊ झालाय की असं खायला खूप छान लागतोय.
<laughs>
मावशी चावून खाय बाई.
चावणे पण एकदम छान लागतोय.
गिळशाल बर का.
घ्या आता असंच ताट तिकडं. झाला आपला केक रेडी.
हे लय टेस्टिंग झालंय मस्त.
हात धुवून फक्त.
चांगला झाला ना?
कलर टाकला का मावशी तुम्ही?
पायनॅपल इसेन्स
नाही ना, म्हणजे येलो कलर पण टाकला असेल.
नाही नाही कलर नाही, पायनॅपल इसेन्स
सुंदर केक झालाय,
आलाय कलर.
पिवळा आहे, पिवळा
एकदम छान साहेबानी.
हा हा
कलरवाला होता इसेन्स म्हणून.
घेऊ का?
हां घ्या पुढं. वडिलांनी पण छान मस्त ड्रेस घातलेला आहे, ते पण बसलेले आहे. सर्वजण क्रिकेट मॅच बघताय. प्रियंकाचे मिस्टर आलेले होते, पूजाचे पप्पाही आलेले होते आणि आपली पूजा पण येणार होती, तर ती एकटीच आली, ऋतू नाही आली, कारण घरी खूप जास्त काम होतं. ऋतूच्या पूजाच्या सासूबाईंना तयारी करायची होती ना, त्यामुळे.
घरी पण सगळी तयारी तयारी चालू आहे. आता त्यांना निघायचंय ना दोन एक तासाने.
बरं, मग तू आली का आता?
त्यांची ट्रेन आहे अकरा वाजता. मग मी एकटीच आली, पेढे वगैरे घेऊन आली. हा चल, अजून बाकी आहे ना?
मग त्यांची येईपर्यंत वाट पाहायची का?
नाही नाही, ते नाही येणार शक्यता.
ऋतू
ऋतू येईल थोड्या वेळाने, पण आता करून घेऊ आपण.
बरं ठीक आहे, चला. पूजाचे मिस्टर आणि त्यांचे तिच्या सासूबाईंची तयारी चालू आहे घरी. तर आता पूजा आली आहे आणि वेळ पण झालेला आहे, आठ सव्वा आठ वाजले ना.
हा, सव्वा आठ वाजले.
तर आता आम्ही ना सेलिब्रेशन करून घेऊ वडिलांच्या वाढदिवसाचं. चला.
या व्हिडिओच्या आधीचा पार्ट वन तुम्ही बघितलाच असेल, बघितला नसेल तर तोही नक्की बघा. आता दुसरा पार्ट चालू आहे. तर आम्ही सर्वजण आईच्याच घरी आलो होतो सकाळी. आंबारसचं जेवण होतं म्हणून सर्व पाहुणे नातेवाईक दुपारी निघून गेले होते, पण आम्ही चार मुली थांबलो होतो आणि पूजा, प्रियंका त्या पण थांबलेल्या होत्या. तर दिवसभर खूप साऱ्या गप्पा झाल्या आमच्या. आता संध्याकाळ झाली होती, साडेसातच्या पुढे सर्वांनी तयारी केली आणि आई पण आवरते, तिच्या पण पाया पडायचं होतं पण ती आवरत होती. अंशू ना झोपलेली होती तर ती पण उठली. सागर भाऊन ते सर्व काही क्रिकेट मॅच बघताय, तर मी त्यांना सांगत होती की जरा वेळ आता टी व्ही थोडासा बंद करा. आईची पण तयारी झालेली होती, तिने पण पिंक रंगाची डिझायनर साडी नेसली होती. सौरभच्या लग्नात मोठ्या बहिणीने तिला घेतली होती आणि वडिलांनी हा ड्रेस घातलेला आहे सफारी, तो पण त्यांना छान दिसत होता. वडील म्हणताय की आईला उजव्या बाजूला येऊ दे मग व्हिडिओ काढ, नाही तर पुन्हा कमेंट येतील. चला आता आई उजव्या साईडला बसलेली वडिलांच्या आणि पूजाने पेढे आणले, कारण माझ्या वडिलांना पेढे आवडतात, केक जास्त ते खात नाही क्रीमचा, म्हणून मग मी साधा बनवला घरी. सर्व चिल्लर पार्टी त्यांच्यासोबत बसलेली आहे. अंशूला पण केक कापायचा आहे.
आले सगळेजण पटपट होती पासष्ट. आम्ही तिघे बसलो होतो, वीस वीस वाटून घेतले होते.
काय करू राहिले तुम्ही हे?
आम्ही पासष्ट दिवे.
पासष्टी पासष्टी पासष्ट दिवे.
पासष्ट वर्षाचे झाले दादा म्हणून पासष्ट दिवे. अगं मग इतक्या वेळा द्यायचे ना ग बनवायला अर्चना.
अहो मावशी, अचानक लक्षात आलं, अचानक घेतलं.
सुचला ते पण मी केकवर पासष्ट बघितले म्हणून मग मी म्हंटले आणि बाईने सुचवलं, ते प्रियंकाने सुचवलं.
हा ना, चला काहीतरी छान आयडिया आहे.
नवीन काहीतरी.
मोजून टाक.
राहुल दादा आलाय.
अगं पासष्ट दिवे करायचे, करून घ्या ना, किती चर्चा करताय.
सर्वजण मिळून दिवे बनवत होते. बड्डेची सर्व काही तयारी झालेली होती. चॉकलेटचा केक प्रियंकाने मागवला होता बाबांसाठी, पासष्ट आकडा ठेवलेला आहे त्यावरती, म्हणून पासष्ट दिव्यांनी औक्षण करायचं होतं वडिलांचं आज. तर छान आहे ना कल्पना, काहीतरी नवीन केलं तर भारी वाटतं. वरती पी ओ पीची सर्व काही लाइटिंग मस्त लावून दिलेली होती. सागर भाऊचा हॉल थोडा मस्त मोठा आहे ना, त्यामुळे छान वाटतं. चला आता बड्डेला सुरुवात होणारच आहे. साक्षीने ना सर्व दिवे पेटवून आणलेले, त्यातले दोन तीन दिवे ना विझलेले होते, तर पुन्हा ते मेणबत्ती लावून आहे ना पेटवून घेतले.
मग आईने पहिल्यांदा औक्षण केलं वडिलांचं आणि त्यानंतर मग आम्ही सर्वांनी. आज मामीचा पण बड्डे असतो ना, आम्ही दोघांचाही बड्डे सोबत साजरा करतो, पण मामी आज आल्या नाही कारण त्या नाशिकलाच थांबल्या, त्यामुळे त्यांना यायला जमलं नाही. आणि सकाळी पण ते नव्हते, तुम्हाला मी बोलली होती की रात्री येतील, पण नाही जमलं त्यांना काही कारणामुळे, त्यामुळे मग वडिलांचाच बड्डे सेलिब्रेशन आता आम्ही करून घेतोय. आज वडिलांच्या वाढदिवसानिमित्त घरी सर्वजण आले एकत्र. आम्ही सर्वांनी खूप सारा एन्जॉय केला आणि वडिलांना काय गिफ्ट घ्यायचं यावरती आमची चर्चाही झाली. मग आमचा सर्वांचा विचार झाला की वडिलांसाठी कपडे घेऊ. मग आम्ही चौघी बहिणींनी वडिलांच्या कपड्यांसाठी पैसे जमा केले आणि मग आईकडे दिले, कारण आईचं कायम आईचं वडिलांना कपडे घेत असते तिच्या चॉईसनुसार. वडील कधी एकटे कपडे घ्यायला जातच नाही, कायम कपडे आईच्या चॉईसचे असतात. तर मग आम्ही तिच्याकडेच पैसे जमा केले, ती उद्या परवा जाऊन घेऊन येईल कपडे.
आज वडिलांचा पासष्टवा वाढदिवस आहे ना, त्यामुळे पासष्ट दिवे केले आम्ही आणि त्यांचं औक्षण केलंय.
Unable to connect this
तर इथून पुढचं पण आयुष्य माझ्या वडिलांना खूप सुखाने, आरोग्यदायी आणि भरभराटीने जावो हीच मी बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते.
बंद होतं, लाईव्ह नव्हतं. आता लाईव्ह आहे.
आरोग्यदायी जाऊ बर का फक्त. हा, आरोग्य महत्वाचं आहे म्हातारपणी का हो?
आरोग्यदायी पण जावो,
भरभराटी काय कामाची, चार पोरी एक पोरगा, एवढी मोठी भरभराटी ना.
तीच खरी संपत्ती. सागर दादा राईट बोलला. चार मुली, एक मुलगा, सून, नातू, पंतू.
का ग बघायचं?
बारा ते गाणं म्हणू असं
हम्म.
हा हा घेत.
बरं का ग बाई?
फोटो पण काढायचे बरं का मावशी.
ए फोटो पण काढते तुम्ही, फोटोसाठी पण दोन मिनिटं इकडे पाच जा.
हा.
ताईंचं किती वाजता आहे?
आता केक कापायचा.
जरा पुरी हात या
बस बस, हा काप, हा काप. त्याची भाजी बनवायची आम्हाला. तिचं दुपारपासून चाललंय ह्या केकची भाजी बनवायची.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Baba, happy birthday to you.
साध्या सिंपल पद्धतीमध्ये आज वडिलांचा इथे वाढदिवस साजरा झाला. त्यांना जास्त केक आवडत नाही खायला, क्रीमचा केक ते खात नाही, पण जो पावाचा बनवलेला होता ना, मग मी थोडासा त्यांना खाऊ घातला. त्यांना बोलली की याला क्रीम वगैरे नाही आहे म्हणून त्यांनी खाल्ला थोडासा. सर्वांनाच आवडला तो बनवलेला केक. आणि अंशू, शिव, सई सर्वजण बसलेले होते तिथे, तर त्यांनाही मी थोडा थोडा दिला. पण सई बघा ना किती हुशार आहे, म्हणते चॉकलेटचाच केक दे, कारण तिच्या मम्मीचा होता तो म्हणून. <laughs> तर तिने तो केक खाल्ला आणि सर्वांनी खूप एन्जॉय केला आज, खूप भारी वाटलं. आता आमचं सर्वांचं चालू आहे फोटोशूट. असा काही कार्यक्रम असला तर आम्ही सर्वजण फोटो काढत असतो, कारण ह्याच आपल्या सुंदर क्षणांच्या चांगल्या आठवणी असतात ज्या आपण मोबाईलमध्ये कॅमेऱ्यामध्ये कैद करून ठेवू शकतो आणि कधीही बघू शकतो. तर हा सर्व काही परिवार आईवडिलांचा एकत्रितपणे आम्ही सर्वजण फोटोमध्ये आलेलो आहे.
प्रियंकाला माझा केक खूप आवडतो.
शंभर टक्के यांच्याच पण स्पिनर चालतील बरं का दाजी, यांच्या पण स्पिनर चालेल.
दोनदा घेतला मी.
फोटो काढते का? फोटो
सरक.
माझा फोन कुठं दिसायची?
कसा आहे वेदांत?
मोठे दाजी सौदी अरेबियामध्ये जॉब करतात ना, म्हणून ते व्हिडिओ कॉलवरतीच होते आणि तसाच त्यांचा आम्ही ना फोटो काढला. सर्वजण फोटो काढताय जोडी जोडीने.
संध्याका खूप छान फोटो आलाय. डबल डबल काढू राहिली फोटो.
झालं ना, कवर उभी राहते.
जायचं.
झाला वाटली. इकडे बघा, झाली पूर्ण आहे.
झाला आता माझं
केक खायला बरोबर.
केक खायला या. ताईने केक बनवला, एकच नंबर आहे. क्रीमच्या केक पेक्षा भारी.
दाजींना व्हिडिओ मधून देते का?
खाते.
अहो, मला यांना केक नाही चालत.
डायरेक्ट नाही नाही वरून अं, बोलून मोकळं आहे का चालत नाही.
अगं त्यांना दे ना संध्या, ए संध्या, अगं त्यांना केक दे ना.
खाऊ राहिली.
हा ना, बघा ना. हा आण बाई.
येईल ना मग येईल.
हा भाऊ, दादू वरचं घ्या, खालचं घ्या, नाही तर वरचं घ्या, कोणतं घ्या.
बाप्पा.
सर्वांना द्या आधी, मला नसला तरी चालल.
साक्षी संपला.
जाऊ द्या जाऊ द्या. नाही नाही, अहो खा तुम्ही, माझं काही नाही. मला आहे ना थोडा असं काही लागतोय.
अरे रे का? त्या दिवशी दीदी त्याच्यामुळेच म्हणत होती तिच्या मम्मीला.
किती थोडाच वाट्याला आलाय.
मी करायला लावला, मला वाटेल थोडा आला.
जाऊ दे, परत करू आपण.
अय, अय, आला ना वाढदिवस परत आमचा.
अ, तिला विचारा केक कोणी करायला लावला? तिच्या
मी अं, संध्याने सांगितलं म्हणून केला केक, कारण अं, प्रियंका आणणार होती रेडीमेड केक. नको ग मला.
घे ग.
तुझा नाही खायला भेटला, हा तरी खाय तू.
हा ना, माझा केक संपून गेला, सर्वांना खूप आवडला.
वाटायलाच नाही आलं कोणाच्या.
अरे यांनीच मोठमोठे तुकडे घेतले आणि खाऊन घेतले.
आता सगळे घरी असे केक बनवून आणत
तरी पण मोठा केला होता मी.
काय पेढे द्या आम्हाला, पेढे तरी द्या आता.
दीदी तू घेतला?
माझ्या सईला दे बरं एक. सई.
चल येते मी आता.
चालली.
मग घरी आता जेवण वग- करायचे, सगळ्यांना वाढून द्यावं लागेल.
बरं बरं, मी येते थोड्या वेळाने हं.
हा, ये जरा.
जेवण करून येते.
झाली का तुझी सासूबाईची तयारी झाली?
आरामात काही नाही, वेळ आहे अजून. झालं स- म्हणजे झालीच आहे सगळी, म्हणून इकडं निवांत येत आलं मला. काल तीन दिवस झाले तयारी चालू आहे.
तरी त्यांना अकरा वाजल ना जायला? अकरा.
हा, अकरा वाजता जाणार आहे, आता दहा वाजत आले ना.
सर्व बॅग वगैरे भरून, कपडे वगैरे
सगळं झालं, बॅग पॅकिंग झाली, खाण्यापिण्याचं चिवडे वगैरे, चटण्या बिटण्या, चपात्या केल्या मगाशी पंचवीस, सगळं झालं.
हम्म. पूजाचा चेहरा आता बारीक दिसतोय ना? पहिला खूप असा टोपसेल वाटायचा, आता जरा मला बारीक बारीक वाटतोय.
नाही नाही, म्हण ना तू मी जाडी झाली.
नाही, आता जाडी नाही वाटत आहे, चेहरा थोडा बारीक झालाय.
थोडस असं बारीक चेहरा वाटतंय. ते पहिलं असं फुगेल वाटायचं.
हा, टोपसेल.
आता थोडस हळू दिवसेंदिवस अजून होईल.
हम्म, बरं ठीक आहे, ये मग.
टक्के तुझी तब्येत बारीक होईल, चेहरा बारीक होईल.
बारीक होईल, तुला मुलगीच होणार आहे, तू एकदम टवटवीत होणार आहे.
आणि तुला मुलगी जर होणार असेल तर तू एकदम मस्त टवटवीत दिसेल चेहरा ताज.
ए मी अंशूला अंशूला तीनदा विचारलं, अंशू काय होईल का? अंशू म्हणते मुलगीच होईल.
पण तसं फील चेहऱ्यावर तुझं वाटत नाही आता, तू चेहरा असा बारीक वाटतोय आणि थोडस
तुला काय वाटतं?
काय माहिती मला काय माहित अगं.
मला असं वाटतंय पूजाला मुलगाच होणार आहे.
मला पण तेच वाटतंय बरं का संध्या. संध्या मला पण तेच वाटतं, मुलगा होईल असंच वाटतंय.
पूजाला शंभर टक्के मुलगा होणार आहे.
पण मला असं वाटतं का तिला मुलगी व्हावं, म्हणजे माझ्या बहिणीची किंमत तिला कळेल.
काय नाही मला
नको.
पाहिलं का?
मला काही चालेल, माझं काही नाही, मला
नाही नाही, मला मुलगी पण पाहिजे, मुलगा पण पाहिजे.
हा दोन्ही पण करू, पण थोडा पहिला मुलगा होऊ द्या.
काही चालतं.
दोन्ही म्हटलं दोन्ही जुळे येतील बरं.
दोन्ही पण करू, ही म्हणते दोन्ही पण करू. अगं काय
अरे मुलगा होईल, मुलगा मुलगी पे दोन्ही पण पण आहे ना एका वेळेस नको, मग तुझी लय बन बन होईल
हा, दोन दोन्ही पाहिजे. हम्म.
समजा जुडवास निघाला तर मध्ये मुलगा मुलगी.
कोणाला.
नाही ना, माझा नवरा तर सोनोग्राफी झाल्यावर असं शोधत होता ट्विन्स आहे का, म्हटलं नाही पहिलीच लाईन आहे, ट्विन्स नाहीये.
आणि असले तरी तो तुम्ही काहीच करू शकणार नाही.
हा.
म्हणा ना मी काय लोकांची का?
Bye bye. आणि सकाळी पटकन यायचं.
कशाला?
पण ना एक काम आहे तुझ्याशी.
बरं बरं ठीक आहे. हा
तिला ठेवून घेऊ का इथं? हा ठेवून घेऊ. आपल्याला जागा आहे का झोपायला? कुठं आहे? मग तिला गोट्यात झोपू आपण. मग तिला झोपू ना बाहेर तिला. मग कुठं घेते झोपायला? आणि घरात जागा आहे का आपल्याला? कुठं जागा आहे? आपल्या रूम मध्ये घ्यायचं. तो मम्मीला तरी जागा आहे का रूम मध्ये झोपायला? नको बो तिला ऐक ना, तिला आपण भेंडी खाली झोपू ना बाहेर या पलंगावर. हा झोपू दे ना मग.
उद्या येईल मी, उद्या येईल. हा उद्या येते ना, उद्या उद्या येते ग मी.
चला.
आता थोडंसं काम आहे ते आवरून येते. हा
आणि कॅडबरी
बरं बरं, मोठी कॅडबरी. बरं बरं ठीक आहे ठीक आहे. Bye bye, good night.
आणि ना सकाळी लवकर यायचं.
बरं सकाळी लवकर येते. चला आता मी ना चालली आहे पूजाच्या आणि ऋतूच्या घरी. ऋतूच्या पूजाच्या सासूबाईंना भेटायचंय मला, तिकडे जायचंय. त्यांची तयारी चालू आहे यात्रेला जायची. चला
हा बरं झालं. होते का तुझ्याकडे पापड?
होते
मगाशी मी तिकडून आणायचेच विसरले अगं जया मावशीकडून.
हम्म.
म्हटलं यांना पापडाची चटणी करून देते मस्त थोडीशी.
ए, शांत बस, नको तो मला खात होते.
हम्म.
सर्दी खोकला.
झाले का तयारी?
चालली चालली झालीच आहे.
चालली आहे.
या साड्या कशा ठेवायच्या?
ए ही बॅग आणली का तू?
कोणत्या साड्या?
घरी सापडली ना तुला? आईच्या घरून मग मी इकडे ऋतू आणि पूजाच्या घरी आली, त्यांच्या सासूबाईंना आणि पूजाच्या मिस्टरांना भेटायला. तर त्यांची सर्व काही तयारी चालूच होती. सर्व काही खाण्यापिण्याच्या वस्तू त्यांनी सोबत घेतलेल्या होत्या. ऋतूने पूजाने भरपूर साऱ्या चटण्या, चपात्या, फराळाच्या वस्तू बनवलेल्या होत्या. सर्व काही पॅकिंग करून दिल्या. ऋतूचे मिस्टर पण त्यांना पॅकिंग करण्यामध्ये हेल्प करत होते.
अरे बापरे, तुम्ही
वरमाई लवकर व्हा आता.
वरमाई वरमाई तयार आहे लगेच.
वरमाईच्या आधी आपण आजी होऊ.
आजी तर होणारच आहे आता आपण.
मस्त यात्रा करून या, फिरून या, काळजी घ्या स्वतःची. फोन करा पोचल्यावर.
त्यांची यात्रा लवकर हो.
चला.
त्यांची.
त्या नाही निघत, ते म्हणतात मी जाऊन आली.
मी गंगासागर जाऊन आली, हे कामाख्या देवीला नाही गेली अजून.
अहो मी ना कामाक्षी देवीसाठी निघाली गंगासागर माझं झालेले.
या तिघी बहिणीचं सगळं गंगा सागर आत्ता झालं, मागच्या पण कामाख्या साठी निघाले.
मागच्या वर्षी झालं पण खास कामाक्षा मातेसाठी झालं.
तिला ती.
आणि एवढ्या लांब आपल्या एकटं जाणं नाही होणार.
ऋतूच्या सासूबाईंसोबत त्यांच्या बहिणी आणि भाऊ पण आहे यात्रेला. सर्वजण ट्रेननेच चाललेले आहे. आता हा व्हिडिओ इथे संपवते, पण आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू आपण. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना शुभरात्री. ऋतूचे मिस्टर आहे ना सर्व साहित्य सामान घेऊन त्यांना पोच करताय गाडीपर्यंत.